पुढील 4 तासामध्ये महाराष्ट्राला चक्रीवादळ धडकण्याची शक्यता वर्तवण्यात आली असून ताशी 150 किमी वेगाने वाहणारं चक्रीवादळ महाराष्ट्राच्या दिशेने येत आहे. 150 किमी वेगाने येत असणाऱ्या चक्रीवादळाचा धोका महाराष्ट्रातील 10 जिल्ह्यांना असणार आहे. अरबी समुद्रामध्ये तयार झालेलं कमी दाबाचं क्षेत्र आणखीनच तीव्र झालं आहे. ते उत्तरेकडे सरकत असून चक्रीवादळाचा धोका महाराष्ट्रात निर्माण झालाय. मुंबईकडून हे चक्रीवादळ महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यांना धडकणार आहे. मान्सून सध्या श्रीलंका ओलांडून अरबी समुद्रातून भारताच्या दिशेने वेगाने सरकत आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील 10 जिल्ह्यांना हवामान खात्याकडून रेड अलर्ट देण्यात आला. हवेचा दाब कमी झाल्यामुळे राज्यात कमी दाबाचं क्षेत्र तीव्र होत आहे. बंगालच्या उपसागरामध्ये सायक्लोक्लोनिकची स्थिती निर्माण झाल्यामुळे हे चक्रीवादळाचं संकट महाराष्ट्रावर ओढावलंय. हवामान खात्याकडून दर्शवण्यात आलेल्या अंदाजानुसार पुढचे 3 दिवस हे महाराष्ट्रासाठी धोक्याचे असणार आहेत. त्यामुळे लक्षपूर्वक ऐका की कोणत्या जिल्ह्यांना हवामान खात्याकडून रेड अलर्ट देण्यात आला आहे. तुमच्याही जिल्ह्याचे नाव या जिल्ह्यामध्ये असेल तर तुम्हालाही काळजी घ्यावी लागेल. या वाऱ्याचा वेग प्रचंड असणार आहे. 150 किमी वेगाने वाहणारं वारं शक्तिवादळ असणार आहे आणि बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेल्या सायक्लोक्लोनिक स्थितीमुळे हे वादळ निर्माण झालं आहे. या वादळाला शक्तिवादळ असं संबोधलं जात आहे. शक्तिवादळामध्ये 150 किमी वेगाने वाहणारं वारं आहे. त्यामुळे नागरिकांना सतर्क राहावं लागणार आहे. महाराष्ट्रातील वातावरणामध्ये अचानक बदल होत आहेत, त्यामुळे प्रशासनाकडून आपत्कालीन पथके सज्ज करण्यात आली आहेत. बंगालच्या उपसागरामध्ये बदल घडल्यानंतर हे वारं मुंबईकडे सरकणार आहे. मुंबईकडून येणारं वारं हे महाराष्ट्रातील 10 जिल्ह्यांना धडकणार. दरवर्षी जुलै महिन्यामध्ये पावसाची तीव्रता वाढत असते. काही भागांमध्ये अतिवृष्टी होत असते. त्यामुळे जुलै महिन्यामध्ये अनेक भागामध्ये पूर परिस्थिती निर्माण होत असते. परंतु यावेळेस महाराष्ट्रातील काही भागांमध्ये चक्रीवादळाचा धोका निर्माण झाला आहे. आतापर्यंत हवामान खात्याकडून फक्त पूर परिस्थितीचा धोका दर्शवण्यात येत असतो, परंतु चक्रीवादळामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला आहे. हवामान खात्याकडून चक्रीवादळाचा धोका महाराष्ट्रातील 10 जिल्ह्यांना देण्यात आला. आज रात्री सर्वात मोठं चक्रीवादळ महाराष्ट्रामध्ये येणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे किनारपट्टी भागामध्ये असलेल्या नागरिकांना विशेष काळजी घ्यावी लागणार. किनारपट्टी लगत असणाऱ्या भागातील नागरिकांना मच्छीमारी करण्यासाठी जाऊ नका असे आदेश देखील सरकारकडून देण्यात आले आहेत. अरबी समुद्रामध्ये निर्माण झालेल्या परिस्थितीमुळे महाराष्ट्रावरती हे चक्रीवादळाचं मोठं संकट ओढावलं आहे. पुढचे 3 दिवस हे महाराष्ट्रासाठी धोक्याचे असणार आहेत. चक्रीवादळाचा धोका महाराष्ट्रावरती पुढचे 3 दिवस असणार आहे. यामध्ये पावसाचा जोरही जास्त असणार आहे. त्याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेल्या सायक्लोक्लोनिक सर्क्युलेशनमुळे ही चक्रीवादळाची स्थिती आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे.
यावर्षी महाराष्ट्रातील पावसाचं गणित हे कोलमडलं आहे. कधी भयानक पाऊस पडतोय तर कधी पूर्णपणे पाऊस विश्रांती घेताना दिसून येत आहे. अवकाळी पावसाने वेळेआधीच हजेरी लावली होती, परंतु जून महिन्यामध्ये पावसाने विश्रांती घेतली. तर आता जुलै महिन्यामध्ये पावसाची आतुरता लागली होती, पण जुलै महिन्यामध्ये चक्रीवादळाचा धोका महाराष्ट्रावरती निर्माण झाला. महाराष्ट्रातील कोकण विभागात मुसळधार पावसाचा अंदाज तर हवामान खात्याकडून वर्तवण्यात आला. त्याचबरोबर पुणे विभागातील काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला. सर्वात प्रथम आपण पाहूया की कोणत्या जिल्ह्यांना चक्रीवादळाचा धोका सर्वात जास्त निर्माण झाला आहे. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यांना चक्रीवादळाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चक्रीवादळाचा धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हवामान खात्याकडून सिंधुदुर्ग जिल्ह्याला चक्रीवादळाचा रेड अलर्ट देण्यात आला. त्याचबरोबर नागरिकांना कामाव्यतिरिक्त घराबाहेर पडू नका असे आदेश देखील प्रशासनाकडून दिले जात आहेत. 150 किमी वेगाने वाहणारं चक्रीवादळ सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येणार असल्यामुळे नागरिकांना सतर्क राहावं लागेल. पालघर जिल्ह्यालाही हवामान खात्याकडून रेड अलर्ट देण्यात आला. पालघर जिल्ह्यामध्ये चक्रीवादळाचा धोका निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पालघर जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची बरसात सुरू होईल, त्यानंतर वाऱ्याचं रूपांतर चक्रीवादळामध्ये होईल. हवामान खात्याकडून रायगड जिल्ह्यालाही रेड अलर्ट देण्यात आला. रायगड जिल्ह्यामध्ये चक्रीवादळाचा धोका सर्वात जास्त असणार आहे. 150 किमी वेगाने वाहणारं चक्रीवादळ रायगड जिल्ह्यामध्ये येणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये जी सायक्लोक्लोनिकची परिस्थिती निर्माण झाली आहे याचाच परिणाम रायगड जिल्ह्यातील नागरिकांना भोगावा लागणार, कारण हे वारं आता महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्याकडे येणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये देखील बहुतांश भागामध्ये पावसाने रात्रभर हजेरी लावली होती, परंतु पहाटेपासून पावसाने रत्नागिरी जिल्ह्यामध्ये विश्रांती घेतलेली दिसत होती. पण सध्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाच्या सरी कोसळणार आहेत. रत्नागिरी जिल्ह्याला देखील चक्रीवादळाचा धोका निर्माण होणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यात किनारपट्टीलगत असणाऱ्या नागरिकांना विशेष काळजी घेण्याचे आदेश सरकारकडून दिले जात आहेत. किनारपट्टी भागांमध्ये चक्रीवादळाचा धोका सर्वात जास्त असणार आहे, त्यामुळे रत्नागिरी भागातील नागरिकांना सतर्क राहावं लागेल. या वाऱ्याचा वेग प्रचंड असणार आहे, त्यामुळे प्रशासनाकडून आपत्कालीन पथकेही सज्ज करण्यात आली आहेत. मुंबई जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा धोका चक्रीवादळाचा असणार आहे, कारण मान्सूनचं वारं श्रीलंका ओलांडून उत्तरेकडे सरकत आहे. त्यामुळे मुसळधार पावसाची बरसात मुंबई शहरामध्ये होणार. मुसळधार पावसासोबत मुंबई शहराला चक्रीवादळाचा धोका देखील निर्माण झाला आहे. कमी दाबाचं क्षेत्र तीव्र आहे, त्याचबरोबर चक्रीवादळाची स्थिती देखील तीव्र झाली, त्यामुळे मुंबई शहराला हवामान खात्याकडून रेड अलर्ट देण्यात आला. ठाणे जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर वादळ वारा ठाणे जिल्ह्यामध्ये सुटणार असल्यामुळे नागरिकांना सतर्क राहावं लागेल. कामाव्यतिरिक्त अजिबात घराबाहेर पडू नका असे आदेश प्रशासनाकडून दिले जात आहेत.
पुणे जिल्ह्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात वादळ वारा सुटणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली. वाऱ्याचा वेग प्रचंड असणार आहे, त्यामुळे प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याचा आदेश देण्यात आला आहे. पुणे जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नाशिकमध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. कमी दाबाचे क्षेत्र आणखी तीव्र झाल्यामुळे नाशिकमध्ये मुसळधार पावसाची बरसात होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसासोबत प्रचंड वारे वाहणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कोल्हापूर जिल्ह्यामधील देखील वादळ वारा सुटणार असल्यामुळे कोल्हापूर जिल्ह्याला रेड अलर्ट देण्यात आले आहे. या वाऱ्याचा वेग प्रचंड असल्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील नागरिकांनाही सतर्क राहावं लागेल. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची बरसातही होणार आहे. सातारा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रचंड वारे वाहणार असून सातारा जिल्ह्यामध्ये वाऱ्याचा वेग जास्त असणार आहे, त्यामुळे नागरिकांना सतर्क राहावं लागेल. त्याचबरोबर सातारा जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचीही बरसात होणार आहे. सातारा जिल्ह्यातील घाट परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता देखील हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली. त्यामुळे सातारा जिल्ह्यातील नागरिकांना विशेष काळजी घ्यावी लागेल. हवामान खात्याकडून ज्या 10 जिल्ह्यांची नावं सांगण्यात आलेली आहेत त्या 10 जिल्ह्यांना विशेष काळजी घ्यावी लागणार आहे, कारण महाराष्ट्रातील हवामानामध्ये अचानक बदल होत आहे. बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेल्या सायक्लोनिक सर्क्युलेशनचा परिणाम महाराष्ट्राला भोगावा लागणार आहे, कारण अरबी समुद्रामध्ये देखील कमी दाबाचे पट्टे तीव्र झाले आहेत. त्यामुळे महाराष्ट्राला सोबतच मुसळधार पावसाचा इशारा आणि चक्रीवादळाचा धोका देखील देण्यात आलेला आहे. त्यामुळे चक्रीवादळाचा धोका महाराष्ट्राला सर्वात जास्त असणार आहे. नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा प्रशासनाकडून दिला जात आहे. ज्या 10 जिल्ह्यांची नावं आता सांगण्यात आलेली आहेत त्या 10 जिल्ह्यातील नागरिकांना विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. वाऱ्याचा वेग प्रचंड असणार आहे. 150 किमी वेगाने वाहणारं वारं आहे, त्यामुळे नागरिकांना सतर्क राहावं लागेल. बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेल्या सायक्लोनिक सर्क्युलेशनमुळे हे संकट महाराष्ट्रावरती ओढावलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यांना विशेष काळजी घ्यावी लागेल.